नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षको, कालच सबंध महाराष्ट्रात विधानसभेसाठी मतदान झालं. त्यात लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभेसाठीही मतदान झालं. यावेळचं मतदान जिल्ह्यामध्ये विक्रमी म्हणता येईल असं झालेलं आहे. जिल्ह्यात 66.59% मतदान झालेलं आहे. या मतदानानंतर आता चर्चा चालू आहे ते या मतदारसंघात कोण निवडून येणार. विशेषतः लातूर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघात काय होईल, कोण निवडून येईल, कोण कमी पडलं, कोण अधिक झालं, अशा प्रकारची विचारणा आमच्याकडे सतत होत आहे. Bhukamp News यूट्यूब चॅनेलच्या वतीनं हे निवडणूक पूर्व किंवा मतदान पूर्व आम्ही काही सर्वे केलेला नाही, पण या मतदारसंघात सुरुवातीपासून राहत असल्याने आणि या मतदारसंघात निवडणुकीदरम्यान प्रत्येक मतदारसंघात किमान 4-4 वेळा आम्ही दौरे केल्यानंतर जे आमच्या निदर्शनास आलं त्यानुसार आमचं हे निरीक्षण आम्ही या आजच्या व्हिडिओद्वारे आपणास व्यक्त करीत आहोत. लातूर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील उदगीर हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित आहे. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून संजय बनसोडे हे उभे आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सुधाकर भालेराव हे उभे आहेत. मतदारसंघात काय स्थिती असेल असं जर विचारलं तर सर्वात अधिक सुरक्षित असलेला हा मतदारसंघ महायुतीसाठी आहे असं म्हणता येईल. संजय बनसोडे यांचं या मतदारसंघात असलेलं प्रचंड काम, त्यांचा जनसंपर्क हे या विजयासाठी कारण ठरणार आहे. केवळ ते जनसंपर्क साधतात चांगला म्हणून असं नव्हे, तर त्यांनी साम दाम दंड या सर्व स्वरूपाची व्यवस्था त्या मतदारसंघात केली. एवढेच नव्हे तर या मतदारसंघामध्ये त्यांनी पोलीस आहे, महसूल आहे, जिल्हा परिषद अर्थात पंचायत समिती इमारती आहेत, इतर योजना आहेत, सर्व धर्माच्या धर्मशाळा असतील किंवा भवन असतील यासाठी मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिलेला आहे.
आम्ही काही गावामध्ये गेल्यानंतर अनेक गावातून असं सांगितलं गेलं की एका एका गावात 15, 16, 10 कोटी अशा रुपयाचा निधी त्यांनी दिलेला आहे आणि केवळ निधी दिला आणि तो कुठंतरी गायब झाला असं नव्हे, तर मोठमोठ्या त्या भागात इमारती उभारल्या जात आहेत, ग्रामीण रुग्णालय उभारलं जात आहे, भवन उभारले जात आहेत. त्यामुळे या मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत संजय बनसोडे हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील अशी शक्यता आहे. संजय बनसोडे असं म्हणतात, उदगीरला आम्ही जिल्ह्याचा दर्जा मिळवून देऊ, उदगीरला विमानतळ निर्माण करू, उदगीरला अद्ययावत MIDC निर्माण करू. त्यांनी आतापर्यंत जे काही कामं केले ते पाहता ते जे आज आश्वासन देत आहेत त्यावर जनतेचा देखील विश्वास निर्माण झाला आहे अशी स्थिती आहे. त्यामुळे संजय बनसोडे हे अत्यंत सुरक्षित झोनमध्ये आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. त्याचबरोबर निलंगा हा एक विधानसभा मतदारसंघ आहे, जिथून महायुतीच्या वतीने संभाजीराव पाटील निलंगेकर हे निवडणूक लढवित आहेत, तर काँग्रेसच्या वतीने अभय साळुंके हे निवडणूक लढवित आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसने निलंगेकर घराशिवाय उमेदवारी दिली. बरं, उमेदवारी दिली तर अत्यंत नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली. उमेदवारी दिली तर हा उमेदवार म्हणजे सतत लातूरच्या संपर्कात असणारा उमेदवार अशी एक स्थिती या मतदारसंघात आहे. या उमेदवारांचे निलंगा मतदारसंघातील गावोगावात भावनिक नातंच निर्माण झालेलं नाही अशा अवस्थेमध्ये ही निवडणूक होत आहे. त्या तुलनेत संभाजीराव पाटील निलंगेकर, त्यांचे बंधू अरविंद पाटील निलंगेकर, त्यांच्या मातोश्री रुपाताई पाटील निलंगेकर यांनी अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं या मतदारसंघात प्रचार केले किंवा संबंध ठेवला, संपर्क ठेवलेला आहे. संभाजीराव पाटील निलंगेकर हे तर गेली 3 महिने वेगवेगळे पदयात्रा असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील या निमित्ताने सतत जनसंपर्कात आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं निलंगेकर घराशिवाय उमेदवारी दिली आहे. डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे पुत्र अशोक पाटील निलंगेकर हे या मतदारसंघात काँग्रेसच्या वतीने प्रबळ दावेदार होते. त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे किंवा डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांना मानणारे बहुतेक मतदार हे अशोकराव पाटील निलंगेकर यांनाही मानत होते, पण त्यांना या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली नाही. त्यानंतर प्रचाराच्या दरम्यान काँग्रेस उमेदवार अभय साळुंके हे मतदारसंघभर फिरत राहिले. त्यांच्यासोबत केवळ नवखे काँग्रेसजन प्रचारात होते, पण जुने जाणते ग्रामीण भागातील असे प्रचारक कोणी दिसले नाहीत. एका प्रचाराच्या दरम्यान अभय साळुंके यांनी अशोक पाटील निलंगेकर, विजय पाटील निलंगेकर, अरविंद पाटील निलंगेकर व सबंध निलंगेकर घराण्याविषयी काही अपमानकारक असे शब्द वापरले आणि एका जाहीर सभेतून भाषणही केले. त्यानंतर मात्र अशोकराव पाटील निलंगेकर हे अभय साळुंके यांच्या या कृतीवर तीव्र नापसंती व्यक्त करीत त्यांनी निलंगेकर साहेबाला मानणारे कार्यकर्ते अर्थात मतदार हे काँग्रेसच्या असभ्य अशा उमेदवार अभय साळुंके यांना धडा शिकवतील असं त्यांनी आवाहन केलं आहे. याचा अर्थ मतदार किंवा निलंगेकर समर्थक मतदार हे अभय साळुंके यांना पाडा असा घेत असून त्याचा प्रचार बऱ्यापैकी झाला आणि या प्रचाराचा फायदा संभाजीराव पाटील निलंगेकर यांना होत आहे. त्यामुळे संभाजीराव पाटील निलंगेकर हे निलंगा विधानसभा मतदारसंघातून अत्यंत सुरक्षित आहेत असं मानता येईल. अहमदपूर हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबासाहेब पाटील हे पुन्हा आपले नशीब आजमावत आहेत. त्यांचं निवडणूक चिन्ह घड्याळ आहे आणि विरोधात आघाडीच्या वतीनं तुतारी हे चिन्ह घेऊन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विनायकराव पाटील हे उभे आहेत. त्याशिवाय ही निवडणूक या मतदारसंघामध्ये दुरंगी होईल असं वाटत असताना जनसुराज्य पार्टीचे गणेशदादा हाके यांच्या उमेदवारीमुळं अर्थात ओबीसींच्या उमेदवारीमुळं या मतदारसंघातील निवडणूक ही खऱ्या अर्थाने तिरंगी अशी निवडणूक होत आहे. गणेश हाके हे या मतदारसंघात प्रचंड चालले. अशी वेळ आली की मतदानाच्या 2 दिवस अगोदर या मतदारसंघात विनायकराव पाटील आणि बाबासाहेब पाटील यांच्या तुलनेत गणेश हाके हे ओबीसीचे प्रतिनिधी म्हणून निवडून येत आहेत असं वातावरण निर्माण झाल्यानं या मतदारसंघातील जे द्विधा अवस्थेत मराठा मतदार होते, जे की विनायकराव पाटील की बाबासाहेब पाटील असं म्हणणारे होते, त्यांनी असं निश्चित केलं असावं असं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आणि बहुतेक द्विधा मनस्थितीमध्ये असलेले मराठा मतदार हे बाबासाहेब पाटील यांच्या बाजूने उभे राहण्याचा प्रयत्न करीत आहेत. तसं बाबासाहेब पाटील यांच्याकडे प्रचंड यंत्रणा आहे, कारखाना आहे, शाळा आहे, बँका आहेत, पतसंस्था आहे, त्यांचं कार्यकर्त्याचं जाळं प्रचंड मोठं आहे. त्यांनी तसं कामही या मतदारसंघात केलेलं आहे आणि कोणी सामान्य कार्यकर्ता जरी भेटला तरी त्याच्या खांद्यावर हात टाकून त्यांच्यासोबत बोलणारे त्यांचे काका माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांचा देखील या बाबासाहेब पाटील यांना चांगला फायदा झालेला आहे आणि आज त्यांची स्थिती मजबूत आहे असं म्हणत असताना देखील या मतदारसंघात मात्र नेमकं निवडून कोण येणार हे सांगणं थोडंसं कठीण आहे. कोणीही निवडून येऊ शकतो अशा स्थितीत अहमदपूर विधानसभा मतदारसंघ आहे.
औसा विधानसभा मतदारसंघ हा एक राज्यामध्ये चर्चेला जाणारा महत्त्वाचा असा मतदारसंघ आहे. त्याचं कारण आहे देवेंद्र फडणवीस यांचे खास प्रतिनिधी असलेले अभिमन्यू पवार हे या मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महायुती अक्षरशः 36,000च्या मताने मागे राहिलेली होती. दरम्यान या आघाडीच्या वतीने शिवसेनेचे दिनकर माने हे पुन्हा या मतदारसंघात नशीब आजमावत आहेत आणि अभिमन्यू पवार यांनी या मतदारसंघात प्रचंड कामे केलेली असताना देखील दिनकर माने यांच्या बाजूने मतदार हे मोठ्या प्रमाणात उभे असल्याचे दिसून येत आहे. असं वातावरण तर निर्माण झालेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत दिनकर माने हे विजयी होतीलच, पण त्या भागात झालेली कामे लक्षात घेता मतदार हा अभिमन्यू पवार यांच्या बाजूने कौल देणार असं म्हटलं जात असलं तरी या औसा विधानसभा मतदारसंघात कोण निवडून येणार हे आज सांगणं धाडसाचं आहे. अर्थात हे या मतदारसंघातील अभिमन्यू पवार म्हणा किंवा दिनकर माने हे डेंजर झोनमध्ये आहेत अशी स्थिती या मतदारसंघात निर्माण झालेली आहे. अभिमन्यू पवार हे एक अत्यंत क्रियाशील, लोकप्रिय असे आमदार वाटत असले तरी दिनकर माने यांनी अभिमन्यू पवार यांच्या संदर्भात किंवा त्यांनी जमवलेली जी मालमत्ता आहे त्याची जी कागदपत्र कासार शिरसीच्या जाहीर सभेत दिली त्याचा प्रचार प्रचंड झाला आणि त्याचा फटका अभिमन्यू पवार यांना बसेल अशी स्थिती या मतदारसंघात निर्माण झाली आहे. लातूर ग्रामीण हा एक अत्यंत महत्त्वाचा असा विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात मराठा मतदाराची संख्या मोठी आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत या मतदारसंघातून धीरज देशमुख हे विलासरावाचे पुत्र निवडून आले, पण त्यावेळी त्यांनी विरोधी पक्षाला मॅनेज करून शिवसेनेकडून अपेक्षित उमेदवार, त्यांना हवा तो उमेदवार घेतला होता. त्यातून धीरज देशमुख यांना लाखाच्या अधिक मताधिक्यानं नोटाच्या विरोधात विजय मिळाला. या निवडणुकीत देखील या मतदारसंघात मॅनेज करता येतंय का असा एक प्रयत्न झाल्याची चर्चा आहे. या ठिकाणी शंकरप्पा भिशे यांना उमेदवारी देण्याचंही निश्चित चाललं होतं, पण नेमक्या वेळी त्यांना उमेदवारी मिळाली नाही आणि शंकर भिशे भाजपात प्रवेश केल्याने या मतदारसंघातील विधान परिषद सदस्य असलेले रमेश आप्पा कराड यांना उमेदवारी दिली. रमेश आप्पा कराड यांनी गेल्या 2-2.5 वर्षापासून तर प्रचंड कामे या मतदारसंघात केली आहेत. त्यांचा जनसंपर्क देखील मोठा आहे.
पण निवडणुकीदरम्यान काय झालंय माहिती नाही, पण एकही भाजपाचा नेता किंवा अभिनेता किंवा एखादा प्रवक्ता या मतदारसंघात प्रचारसभेला आला नाही, रॅलीला आला नाही. पूर्णपणे रमेश आप्पा कराड यांनी या मतदारसंघातील निवडणूक स्वतःच्या आणि स्वतःच्याच ताकदीवर लढली. एवढेच नव्हे तर रमेश आप्पा कराड यांनी जिल्ह्यातील इतर जे आमदार आहेत, उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत त्यांना देखील आपल्या प्रचारात सहभागी करून घेतलं नाही. एवढंच नव्हे तर त्यांनी माध्यमांना देखील स्वतःजवळ येण्यापासून रोखलं आहे आणि त्यांनी स्वतःची अशी स्वतंत्र यंत्रणा सोशल माध्यमातून उभी केली होती. याचाही थोडासा फटका रमेश आप्पा कराड यांना बसू शकतो असं आहे. या मतदारसंघामध्ये तीन तीन कारखाने आहेत आणि या कारखान्याचा प्रभावामुळे बरेचसे ग्रामीण भागातील मतदार हे काँग्रेसच्याही बाजूने जाऊ शकतात अशी स्थिती निर्माण झालेली आहे. तरीही धीरज देशमुख हे राजपुत्रासारखं वर्तन करतात किंवा त्यांचा संपर्क नसतोय असा मानणारा एक मोठा वर्ग आहे. काही गावं तर असे आहेत की धीरज देशमुख हे आमच्याकडे कधीही आले नाहीत म्हणून नाराज आहेत. मग अशांची मते शिवाय जरांगे फॅक्टरी या मतदारसंघात जोरात चालला असल्याने रमेश कराड यांच्या बाजूने ओबीसी मते देखील बऱ्यापैकी वळली आहेत. असं असलं तरी या मतदारसंघातील मराठा मतं, या मतदारसंघातील सहकारी साखर कारखाने, या मतदारसंघातील ओबीसीमध्ये पडलेली थोडीशी फूट ही लक्षात घेता लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ हा 50-50 आहे असं म्हणायला हरकत नाही. उद्या प्रत्यक्ष निवडणुकीत काही होऊ शकतं, कोणी निवडून येऊ शकतं. जिल्ह्यातील अत्यंत महत्त्वाचा असा मतदारसंघ हा लातूर शहर विधानसभा मतदारसंघ आहे. मोठ्या प्रमाणात या मतदारसंघात मतदार आहेत आणि प्रचंड चर्चिली गेली आणि गाजलेली ही या मतदारसंघातील निवडणूक आहे. या मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं भाजपाच्या अर्चनाताई पाटील चाकूरकर या उभ्या आहेत. त्या माजी केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई आहेत. त्या जरी आत्ता नुकतंच लोकसभेच्या अगोदर भाजपात आल्या असल्या तरी त्या तांत्रिकदृष्ट्या भाजपाच्या आहेत असंच मानलं जातंय. आणि या मतदारसंघात जे मोठ्या प्रमाणात मुस्लिम आहेत, दलित आहेत, जे नेहमी भाजपाचा विरोध करतात, असे देखील मतदार अर्चना पाटील चाकूरकर यांना 100% भाजपाचे मानायला तयार नाहीत, जे त्या काँग्रेसच्याच आहेत. अशा समजुतीतून अनेक दलित आणि मुस्लिम मतदार हे अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या बाजूने दिसून येत होते. दरम्यान महाविकास आघाडीच्या वतीनं अमित देशमुख या मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. त्यांची ही चौथी टर्म आहे.
अमित देशमुख यांना भावी मुख्यमंत्री म्हणूनही ओळखलं जात आहे. म्हणून की काय, ते अक्षरशः वरच वावरतात किंवा हवेतले आमदार अशी त्यांची चर्चा आहे. ते जनसामान्यात मिसळत नाहीत आणि त्यांना एकदा जमिनीवर आणायचं आहे अशी एक भावना या मतदारसंघात आहे. कारणही अनेक आहेत. या मतदारसंघात Latur शहर महानगरपालिका आहे आणि प्रचंड प्रचंड अशा नागरी समस्यांना या शहरातील नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. त्या संदर्भात कधीही अमित देशमुख यांनी जाब विचारला नाही असा त्यांच्यावर ठपका आहे. अमित देशमुख हे या निवडणुकीमध्ये पूर्णपणे त्यांचे कारखान्याचे नोकर असतील, बँकेचे नोकर असतील किंवा इतर संस्थेतील नोकर असतील, त्यांच्यावरच या निवडणुकीत अवलंबून होते. नव्हे तर त्यांच्यामार्फतच सर्व काही प्रचार सांभाळला जात होता. असंही म्हटलं जातं आहे की काँग्रेसचे, विशेषतः युवक काँग्रेसचे काही पदाधिकारी अमित देशमुख यांनी या निवडणुकीत आमच्यावर काय जबाबदारी आहे ते सोपवा, आम्ही करू असं म्हणत गेले असताना देखील अमित देशमुख यांनी तुमच्यावर काही जबाबदारी नाही, तुम्ही हे इलेक्शन केवळ एन्जॉय करा असा सल्ला त्यांना दिला. त्यामुळं असे बरेचसे कार्यकर्ते काँग्रेसचे निराश झालेले दिसून येत होते आणि जेमतेम उगी एखाद्या सभेत उभे राहणे किंवा साधा सरळ पद्धतीने प्रचार करणे एवढीच भूमिका ते बजावत होते. या मतदारसंघामध्ये अमित देशमुख आणि जनता असं प्रचंड अंतर जाणवलेलं आहे. एखादी गोष्ट काही करायची म्हटली पक्षांतर्गत किंवा जनसंपर्क करायचा म्हटला तर पूर्वीच्या काळी SR Deshmukh असतील, विक्रमसिंग चव्हाण असतील किंवा इतरही नेते असतील, असे नेते होते ज्यामुळे ते SR Deshmukh यांच्यासारखा कार्यकर्ता सरळ एखाद्या झोपडपट्टीत जाणे, दलित वस्तीत जाणे, मुस्लिम वस्तीमध्ये जाऊन तो आपल्या नेत्याचा, उमेदवाराचा प्रचार करीत असत. पण आज तशी अवस्था इथं अजिबात निर्माण झालेली नाही किंवा तशी स्थिती राहिली नाही. पूर्णपणे एक अमित देशमुख थेट खाली त्यांचे प्रचारक किंवा नोकर वर्ग अशा स्वरूपाचा प्रचार या मतदारसंघात झाला आहे. त्यामुळे मतदार आणि अमित देशमुख यांचे संबंध हे जिव्हाळ्याचे राहिलेच नाहीत आणि बिनकामाचा नवरा जसं म्हणतात तसं बिनकामाचा आमदार असा एक प्रचार मोठ्या प्रमाणात अमित देशमुख यांच्या बाबतीत झाला आहे. आणि काही वाईट घडायचं म्हटलं तर काही घटना ह्या आपोआप घडत जातात असं एक म्हटलं जातं आहे. त्या पद्धतीनं अमित देशमुख यांच्या संदर्भात एका चॅनेलच्या चर्चेमध्ये गोविंदपूरकर आणि शहरातील मारवाडी समाजाचे काही कार्यकर्ते यांच्यात वाद झाला. असा वाद झाला की तो वाद पोलीस ठाण्यापर्यंत गेला. 1995च्या निवडणुकीत देखील काही तरुण अशाच पद्धतीने मारवाडी समाजाच्या एका पुढाऱ्यांच्या घरावर गेले होते आणि त्याचा फटका त्यावेळेसचे काँग्रेस उमेदवार विलासरावजी देशमुख यांना बसला होता. या घटनेचा म्हणजे गोविंदपूरकर यांनी जे मारवाडी समाजाच्या एका तरुणाच्या संदर्भात विधान केलं किंवा त्यांच्यात जी बाचाबाची झाली, हाणामारी झाली, त्याचा फटका काँग्रेस उमेदवार अमित देशमुख यांना बसणार आहे. आणि यात आणखी भर म्हणून की काय, अमित देशमुख यांनी अर्चना पाटील चाकूरकर यांच्या संदर्भात आर्ची, परश्या आणि अमित विलासराव देशमुख यांचीच या मतदारसंघात चर्चा असं काहीतरी एक विधान केलं होतं. त्याचा परिणाम अमित देशमुख यांच्या मतावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. लोकांना, विशेष करून महिलांना, सुजाण नागरिकांना, मतदारांना अमित देशमुख यांचं हे विधान आवडलंच नाही. त्यांनी हे विधान मी एका नागरिकांचं विधान मी माझ्या तोंडून ते बोलून दाखवलं असा खुलासा केला असला तरी हे विधान उच्चारत असताना त्या पदयात्रेतील अमित देशमुख यांची बॉडी लँग्वेज अशी होती की हे विधान आहे ना आर्ची, परश्या आणि अर्चना पाटील वगैरे असं या संदर्भात पूर्णपणे स्वतः होऊन म्हटल्याचं किंवा ते स्वतःचं विधान आहे, स्वतःची शेरशायरी आहे अशा पद्धतीनं त्यांनी बोललं आणि त्याचा परिणाम या मतदारावर मोठ्या प्रमाणात झालेला आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघात वंचितच्या वतीने विनोद खटके हे उमेदवार आहेत. हे उमेदवार या मतदारसंघात प्रचंड चालले. शहराच्या पूर्व भागात तर विनोद खटके त्यांचं निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर होतं, प्रचंड चाललं आहे. ते साधारणतः 30-35 हजाराच्या पुढे मते घेतील अशी शक्यता आहे. तसेच माजी महापौर अख्तर मिस्त्री हेही या निवडणुकीत उभे होते, ते देखील 8 ते 10 हजार मते घेतील अशी स्थिती आहे. शिवाय मुस्लिम समाजातील 2-3 अन्य उमेदवार होते, ते प्रत्येक उमेदवार 3-4 3-4 हजार मतं घेतील अशी शक्यता आहे. एकूणच जे मतं अमित देशमुख यांना मिळणार होते असे दलित व मुस्लिमांची सुमारे 40 ते 45 हजार मते हे काँग्रेसशिवाय इतर ठिकाणी वळले जातील अशी शक्यता आहे. या निवडणुकीत एक आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की या जिल्ह्यातील किंवा मतदारसंघातील मुस्लिम मतदार हा जसा लोकसभेला बाहेर पडला, ज्या रागाने ज्या त्वेषाने लोकसभेला बाहेर पडला आणि त्यांनी भाजपाच्या विरोधात मतदान केलं, तसं ती तीव्रता या निवडणुकीत दिसून आली नाही. गावभागातील किंवा शहरातील अनेक मुस्लिम मतदार हे मतदानाला बाहेरच पडले नाहीत असं एक चित्र आमच्या निदर्शनास आलेलं आहे आणि हा अमित देशमुख यांना मोठा फटका आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या वतीनं Latur मतदारसंघातून डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली. खरं तर त्या उमेदवारीचा फायदा अमित देशमुख यांना या विधानसभेत व्हायला पाहिजे होता, पण या विधानसभा निवडणुकीमध्ये लिंगायत समाजाची मते हे अमित देशमुख यांच्या बाजूने उभे राहण्याच्या ऐवजी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या बाजूने मात्र मोठ्या प्रमाणात दिसून येत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपाच्या उमेदवार अर्चना पाटील या जनतेला अत्यंत वैचारिक किंवा चांगली वर्तणूक असणाऱ्या उमेदवार असं वाटतात. त्यांचं बोलणं, हजरजबाबीपणा हा महत्त्वाचा मानला जात आहे. त्या तुलनेत अमित देशमुख यांच्या संदर्भात जे नुकतेच अनेक विधानं केली त्यावरून दोघांची तुलना करता जनता किंवा मतदारांनी अर्चना पाटील यांना अधिक पसंती दिली आहे असं दिसून येत आहे. हे अमित देशमुख विलासरावजी देशमुख यांचे पुत्र आहेत. त्यांची ही चौथी निवडणूक आहे, पण त्यांनी आतापर्यंत जे काही केलं किंवा जे काही केलं म्हणून सांगितलं हे पूर्णपणे विलासरावजी देशमुख यांच्या कार्यकाळातील आहे. फक्त एक राजपुत्र अशा पद्धतीने त्यांनी निवडणूक लढवलेलं आहे. खाली कार्यकर्त्यांना असेल, मतदाराला असेल, जास्त म्हणजे महत्त्व दिलं नाही किंवा त्यांनी जनसंपर्क ठेवला नाही, ते सहज उपलब्ध होत नाहीत असा एक गंभीर आरोप त्यांच्यावर आहे. त्यांनी किती जरी दावे केले असले तरी त्यांना निश्चितच या निवडणुकीमध्ये एक डेंजर झोनमध्ये ते आहेत असं वातावरण आहे आणि त्यांच्या इतर कामाच्या बरोबरीत त्यांचा PR या मतदारसंघात योग्य नाही याचाही फटका त्यांना बसणार आहे. एकूणच जे Latur जिल्ह्यामध्ये हमखास सुरक्षित झोनमध्ये आहेत असे म्हणणारे जे मतदारसंघ आहेत आणि जे उमेदवार आहेत त्यात Latur शहर विधानसभा मतदारसंघ आहे. तेथील महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील या सुरक्षित झोनमध्ये आहेत असं म्हणता येईल. उदगीर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान मंत्री व उमेदवार संजय बनसोडे हे सुरक्षित झोनमध्ये आहेत. निलंगा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार भाजपाचे संभाजीराव पाटील निलंगेकर हे सुरक्षित झोनमध्ये आहेत असं मानता येईल. पण अहमदपूर झालं, औसा झालं आणि Latur ग्रामीण या मतदारसंघात मात्र 50-50 किंवा काठावर अशा स्वरूपाचं चित्र दिसून येत आहे.
प्रेक्षको, आम्ही काही भविष्यकार नाही किंवा आम्ही सर्वे करून हे आपलं मत व्यक्त करत नाही किंवा हा निकाल आम्ही आणि आमचं हे जे म्हणणं आहे हा काही निकाल नाही, हे फक्त आमचं निरीक्षण आहे, हा आमचा काही सर्वे नाही. नमस्कार.
Audio Jungle.